सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
एस टी बसच्या भीषण अपघातामध्ये चार जण ठार झालेत. सकाळी साडेनऊच्या दरम्यान जळगाव वसई या बसला रेणुका देवी मंदिराच्या जवळील हॉटेल ग्रीन व्ह्यूच्या समोर भीषण अपघात झालाय. सदरच्या अपघातामध्ये चार प्रवासी मृत पावले आहेत. वीस ते पंचवीस प्रवासी जखमी झाले. सदर बसमध्ये एकूण पंचेचाळीस प्रवासी प्रवास करत होते. जखमींना चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. जखमींवरती प्राथमिक उपचार करून पुढील उपचारांसाठी मालेगाव आणि नाशिक या ठिकाणी पाठवण्यात आले. मृतांमध्ये एक युवक आणि एक महिलेचा तसेच दोन पुरुषांचा समावेश आहे. शहरामधील खाजगी डॉक्टर्स या अपघातामध्ये समय मदतनीस म्हणून धावून आले. नाशिक जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक नाशिकवरून चांदवड इथे दाखल झाले. यावेळी चांदवड उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक त्या ठिकाणी आले आणि अपघात इतका भयंकर होता की जखमींना रस्त्यावरच ठेवल्यामुळे मृतांची संख्या वाढली असं वाटत होतं. आपल्या शासकीय वाहनामध्ये पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी रुग्णांना सेवा देऊन मोलाचं सहकार्य केलंय. अपघातस्थळी मंत्री गिरीश महाजन, आमदार राहुल आहेर यांनी भेट देऊन जखमींची उपजिल्हा रुग्णालयामध्ये विचारपूस केली आहे.
सर, अ, नेमकं कसा अपघात झाला आणि याच्यामध्ये अधिकृतपणे आतापर्यंत डेट किती?
सकाळी जो अपघात झालेला आहे राऊळ घाटामध्ये, त्याच्यामध्ये बस आणि ट्रक यांचा अपघात झालेला आहे. बसमध्ये साधारण एक पंचेचाळीस प्रवासी होते. जखमी जे आहेत, टोटल जखमी चांदवडच्या दवाखान्यामध्ये, सरकारी दवाखान्यामध्ये आणलेले आहेत. त्याच्यामध्ये नऊ लोक जे आहेत ते सिरियस आहेत. चार लोकांची डेथ झालेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तीन पुरुष आणि एक महिला असे चार लोक मयत झालेले आहेत आणि बाकीचे काही लोक खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. परिस्थिती नियंत्रणात आहेत. हॉस्पिटलमध्ये डेप्युटी कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब आणि मी सर्व लोक परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहोत.
अ, सर्वजण हा अपघात बसचा टायर फुटल्यामुळे झाला असं बोललं जातं, हे काही खरं आहे का?
ते सगळं आता तपासाचा भाग आहे, ते तपासांती होईल. आमची प्रायोरिटी जी आहे ती जखमींना उपचार करणे.
बाहेर कुठे पाठवले का यांना?
हा, काही लोक खाजगी हॉस्पिटलमध्ये सुद्धा गेलेले आहेत. परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे.
सर, बस कुठून कुठं कुठे जात होती, काही माहिती मिळाली का?
आणि अ, ती बस जी आहे ती वसई ते जळगाव अशी एक प्राथमिक माहिती काहीतरी मिळालेली आहे, पण ते डिटेलमध्ये तपासामध्ये कळवू तुम्हाला ते.
कसा अपघात झाला आणि ह्याच्यामध्ये अधिकृतपणे आतापर्यंत डेड किती आहे?
सकाळी जो अपघात झालेला आहे राऊळ घाटामध्ये, त्याच्यामध्ये बस आणि ट्रक यांचा अपघात झालेला आहे. बसमध्ये साधारण एक पंचेचाळीस प्रवासी होते. अ, जखमी जे आहेत, टोटल जखमी चांदवडच्या दवाखान्यामध्ये, सरकारी दवाखान्यामध्ये आणलेले आहेत. त्याच्यामध्ये नऊ लोक जे आहेत ते सिरियस आहेत. अ, चार लोकांची डेथ झालेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तीन पुरुष आणि एक महिला असे चार लोक मयत झालेले आहेत आणि बाकीचे काही लोक खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. परिस्थिती नियंत्रणात आहे. हॉस्पिटलमध्ये डेप्युटी कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब आणि मी अ, सर्व लोक परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहोत.
अ, सर्वजण हा अपघात बसचा टायर फुटल्यामुळे झाला असं बोललं जातं, हे काही खरं आहे का?
अ, ते सगळं आता तपासाचा भाग आहे, ते तपासांती होईल. आमची प्रायोरिटी जी आहे ती जखमींना उपचार करणे.
बाहेर कुठे पाठवले का यांना?
हा, काही लोक खाजगी हॉस्पिटलमध्ये सुद्धा गेलेले आहेत. परिस्थिती नियंत्रणात
सर, बस कुठून कुठं कुठं जात होती, काय माहिती मिळाली का?
आणि ती बस जी आहे ती वसई ते जळगाव अशी प्राथमिक माहिती काहीतरी मिळालेली आहे, पण ते डिटेलमध्ये तपासामध्ये कळवू तुम्हाला ते.
ठीक आहे, ओके.
संजय जाधव, सी चोवीस तास, Chandwad, Nashik. Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.